नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सोलार पंपाबद्दल तक्रार.
ऋषदा सोलर पंप कंट्रोलरमुळे आपण दिवसा सोलरवर आणि रात्री विजेवर पंप चालवू शकतो, ज्यामुळे आपला पंप चोवीस तास सुरू राहतो.
मी देवीदास तुकाराम वाघमारे, राहणार कानेगाव इथला शेतकरी असून माझे सोलरसाठी पैसे भरून जवळपास तीस बारा दोन हजार चोवीस रोजी पैसे भरले होते आणि त्या पैशात अजूनही मला सोलर भेटलेले नाही आहे. आणि कंपनी सर्वे झाला आणि लाईनमॅनही सर्वे झालेला आहे. मी शक्ती कंपनी निवडलेली आहे आणि शक्ती कंपनी निवडून माझ्या बोरला भरपूर पाणी आहे आणि बोरला पाणी असूनही मला कोणतंही वलित करता येत नाही आणि माझं रान हे पडीत आहे. जवळपास चार एकर रान पाणी असूनही रान माझं पडीत आहे. माझी कंपनीला एवढीच विनंती आहे की मला लवकरात लवकर सोलर आणून माझं एक सीझन निघते आणि माझं गहू टाकायची इच्छा आहे, पण अजूनही मला हे नसल्यामुळे.
या प्रकारच्या विविध बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.